गेल्या पाच वर्षापासून आम्ही स्वतंत्र मराठवाडा राज्य झालं पाहिजे ह्या विषयावर काम करतो. आठ जिल्हे शहात्तर तालुक्यामध्ये आम्ही रथयात्रा काढली, जनजागृती केली आणि गतवर्षी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली ती आमच्या आंदोलनामुळे झाली. तर असं एक आमच्या मागासलेल्या मराठवाड्यावर काम करणं चालू आहे. हे काम करीत असताना पक्षाची नोंद आम्ही गेल्या पाच वर्षापूर्वी केली. निवडणूक आयोगाकडे अधिकृत नोंद असलेला आमचा हा पक्ष आहे. मराठवाडा मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून छेचाळीस जागेपैकी सोळा जागेवर आम्ही उमेदवार उभा केलेले आहेत. त्यामध्ये आम्हाला काही कारणास्तव संभाजीनगर पश्चिममधून आम्हाला उमेदवार उभा करता आला नाही आणि आमदार संजयजी शिरसाट हे कर्तृत्वान आहेत, आमचे संबंधही चांगले आहेत, पण विकासाच्या महामेरूला आमच्या या छोट्याशा पक्षामुळं धक्का पोहोचू नये असं आम्हाला वाटलं आणि म्हणून संजयजी शिरसाट यांना आम्ही बिनशर्त पाठिंबा मराठवाडा मुक्ती मोर्चा या पक्षाच्या माध्यमातून देत आहोत. धन्यवाद. प्राध्यापक बाबा उगले मराठवाडा मुक्ती मोर्चा या पक्षाचा संस्थापक अध्यक्ष असून मी राहणारा जालन्याचा आहे. मराठवाडा मुक्ती मोर्चा हा पक्ष फक्त मराठवाड्यापुरता आहे. मराठवाडा महाराष्ट्रातून वेगळा व्हावा अशी आमची भूमिका आहे. शिवसेनेची जरी ही वेगळी भूमिका असली तरी आमच्या वैयक्तिक संबंधामुळे आम्ही संजयजी शिरसाट यांना मराठवाडा मुक्ती मोर्चाचा पाठिंबा देत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.